मित्रांनो, दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी शॉर्ट टर्ममध्ये किंवा सध्या जसं मार्केट पडत आहे असं कोणत्या कारणामुळे, बाहेरील कारणामुळे जर मार्केट पडत असेल तर त्या पडणाऱ्या मार्केटला गुंतवणुकीची संधी म्हणून जर पाहिलं आणि गुंतवणूक करत राहिलं तर दीर्घकाळामध्ये आपल्याला बाजार चांगला पैसा बनवून देऊ शकतो. कारण कधीही मार्केट दोन हजार आठला पडला असेल, कोविडला पडला असेल, सतराला पडला असेल, त्याच्यानंतर बावीसला पडला असेल, तरीही तिथून मार्केट हे वर गेलेलं आहे. फक्त आपण ज्या कंपनीत गुंतवणूक करत आहोत त्या कंपनीचा इंटरनल प्रॉब्लेम असेल, प्रॉफिट वाढत नसेल, कंपनी लॉसमध्ये असेल, काही मॅनेजमेंटचा इश्यू असेल तरच ती कंपनी आपण सोडून दिली पाहिजे, ती कंपनी आपण घेतली नाही पाहिजे. परंतु एक्सटर्नल प्रॉब्लेममुळं जर जागतिक बाहेरील परिस्थितीमुळं जर बाजार पडत असेल तर ती गुंतवणुकीची संधी म्हणून आपण त्याच्याकडं पाहिलं पाहिजे आणि गुंतवणुकी सुरू ठेवली पाहिजे. बाजार इथूनही वर जाणार आहे. सध्या बाजार सपोर्टजवळ ट्रेड करत आहे. चला आजचं मार्केट बघू. आज बघू शकता फ्लॅट क्लोजिंग आहे, सदुसष्ट अंकाची घसरण आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टी ते पंचवीस अंकांना पडलेला आहे. निफ्टी बँक चौऱ्याऐंशी अंकांना पडलेली आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड पस्तीस अंकांना पडलेला आहे. सेन्सेक्स निफ्टी लाल रंगात बंद झाला. मेटल पॉवर शेअर घसरले. ऑटो आणि एफ एम सी जी आज वाढलेला आहे. Auto, F M C G, oil and gas, realty, pharma समभागात खरेदी, तर I T, metal, P S U bank समभागात विक्री दिसून आली. दरम्यान बी एस सीचा मिड कॅप निर्देशांक सपाटपणे बंद झाला, तर स्मॉल कॅप निर्देशांकात झिरो पॉईंट थ्री टक्क्याच्या वाढीसह बंद झालेला आहे. आज एक I P O जो लिस्ट होणार होता तो नॅकडॅक हा I P O पैसे त्यांना डबल केलेले आहेत. एकोणसत्तर रुपये ब्याऐंशी पैशावर सध्या पहिल्या दिवशी तो ट्रेड करत आहे. लागला, मा-, मी भरला होता, मला लागला नाही, परंतु ज्यांना लागला असेल तर चार पाच दिवसामध्ये पैसे, मोठा I P O होता पुन्हा हा, चार पाच दिवसामध्ये एक दीड लाख रुपये सहज ह्या कंप ह्या शेअर शेअरनं बनवून दिलेले आहेत. पुढं बघूया. आता एक न्यूज आहे, किरकोळ गुंतवणूकदार बाजारात वर्चस्व गाज-, गाजवतील. ड्रोन, अंतराळ आणि आरोग्याशी संबंधित क्षेत्रामध्ये वाढीची प्रचंड क्षमता आहे, वल्लभ भन्साली यांचं असं म्हणणं आहे. वल्लभ भन्साली पुढे म्हणाले की कोविडनंतर भारतीय बाजारात जोरदार तेजी आली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेची स्थिती बरी बरीच मजबूत आहे. एफ I एसला भारतात परत यावे लागेल. सरकार आणि आर बी आयमध्ये चांगला समन्वय निर्माण झाला आहे. ते पुढे म्हणाले की बाजाराकडे एक दोन तिमाहीच्या दृष्टिकोनातून पाहत नाहीत. म्हणजे बाजार जर शॉर्ट टर्ममध्ये एक दोन क्वार्टर खराब झाले म्हणून जर पडत असेल तर ती संधी म्हणून पाहिली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. बाजारात नवीन क्षेत्रे वेगाने उदयास येत आहेत. जग उत्क्रांतीकडे वाटचाल करत आहे. सेक्टर रोटेशनचे वातावरण आहे. काळजी करण्यासाठी सारखे काही नाही.
त्याच्यानंतर बजेट येणार आहे, तर एफ एम सी जीची तेजी आता सुरू झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. F M C G share मजबूत वाढीसाठी तयार आहेत. कोण म्हणताय हे? सुशील केडियाजी म्हणतायत. हे मागचं भन्सालीचे होते, हे सुशील केडियाजी आहेत. पुढे म्हणतात ते की बँकिंग समभागामध्ये लहान बँकावर बेट स्थापित करणे उचित आहे. म्हणजे ज्या छोट्या बँका आहेत त्या बँका खरेदी करायला पाहिजे. यामध्ये आर बी एल ही सुशीलची सर्वोच्च निवड आहे. ए you bank ही त्यांची दुसरी सर्वोच्च निवड आहे. सुशीलची रणनीती मोठ्या बँकावर विकायची आणि छोट्या बँकावर खरेदी करायची आहे. सुशीलला इंडस इंड बँक आवडते, जी आता मोठ्या बँकामध्ये ती पडलेली आहे. म्हणजे हे फक्त मी तुम्हाला बातमी म्हणून सांगत आहे, यांच्या सांगण्यावर खरेदी किंवा विक्री करायची नाही. हे फक्त बातमी म्हणून बघायची आणि आपल्याला जर पटलं तो निर्णय आपण घ्यायचा. इथं बघू शकता, मार्केटच्या तांत्रिकतेबद्दल बोलताना केडिया डायनामिक्सचे संस्थापक सुशील केडिया म्हणाले, म्हणजे त्यांचंच आहे, मार्केट वारंवार आमच्याशी चेष्टा करत आहे, आम्हाला हा विनोद करून पुढे जायचा आहे. निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या वर पोहोचला आहे. आता बाजारात असे अनेक स्टॉक आहेत जे मोठे तळ बनवत आहेत. आपण आताच बजेटची गती खेळायला सुरुवात केली पाहिजे. यासाठी करेक्शन नंतर आता सर्व शेअर्स वाढीसाठी सज्ज दिसत आहेत. त्यांचं म्हणणं आहे I T शेअरमध्ये विक्री करायला पाहिजे. सुशील पुढे म्हणाले की सध्या एकच क्षेत्र आहे ज्यामध्ये शॉर्टिंग करून कमाई करता येते, ते क्षेत्र म्हणजे I T. Sushil म्हणाले की I T शेअरमध्ये विक्रीची रणनीती कायम ठेवणार आहे. याशिवाय प्रत्येक सेक्टरमध्ये असे अनेक स्टॉक आहेत ज्यात वाढ करून पैसे कमावले जातील. बहुतांश F M C G share मोठ्या वाढीसाठी तयार आहेत. यावेळी तुम्ही कोणताही F M C G share जर खरेदी केल्यास त्यात तुमची चुकीची तुम्ही चुकीचे सिद्ध होणार नाहीत. त्याच्यानंतर पुढे ते म्हणतात की सुशीलला टेलिकॉमचे सर सर्व शेअर आवडतात, तर ऑटोमध्ये त्यांना टाटा मोटर्स आवडतो. तो म्हणतो की टाटा मोटर्सचे सातशे पंचेचाळीस रुपये ओलांडल्यास तेजी येईल. हा स्टॉक एक हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो टाटा मोटर. त्याच्यानंतर सुशीलला झोमॅटोमध्ये वाढीची क्षमता दिसते. तो म्हणतो की हा शेअर तीनशे वीस रुपयापर्यंत जाऊ शकतो. झोमॅटो आणि टाटा मोटर घ्या जवळपास, असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण जे शेअर पाहणार आहोत ते अभ्यास म्हणून आपण बघूया. पहिला शेअर आहे ट्यूब इन्व्हेस्टमेंट. हा शेअर सपोर्ट जवळ आला आहे. तीन हजार पाचशे एकाहत्तर जवळ हा शेअर ट्रेड करत आहे. इंडियाची लीडिंग मॅन्युफॅक्चरर आहे ही. Automotive, railway, construction, mining, agriculture ह्या क्षेत्रामध्ये ही कंपनी आपले मटेरियल पुरवते. एकोणसत्तर हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी शहाऐंशीचा, सव्वीस पॉईंट तीनचा आर ओ सी व आर ओ ई सव्वीस पॉईंट पाचचा, फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस बारा आहे. पंचेचाळीस टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. आता इथं जर पाहिलं तर हा शेअर दोनशे डी एम ए, इथं बघू शकता तुम्ही, ही काळी रेष दोनशे डी एम एच्या खाली ट्रेड करताय. सहसा हा शेअर दोनशे डी एम एच्या खाली येत नाही. इथं थोडासा आला होता आणि इथं कोविडला एकदा आला होता, त्याच्यानंतर हा पुन्हा आता आलेला आहे. आणि दोनशे डी एम एच्या खाली जर मिळत असेल तर हा शेअर चांगली कमाई करून देतो. पुढं चार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
सेल्स जर पाहिले तर दोन हजार सतरापासूनचे आपल्याला पाहायला मिळतात. चार हजार चारशे एकोणऐंशीचे अठरा हजार झालेले आहेत. नेट प्रॉफिट एकशे चौऱ्याहत्तर करोडचं सतराशे बारा करोड झालेलं आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ सध्या शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला ही कोणत्याही शेअरमध्ये ही आपल्याला इथं मायनस पाहायला मिळते किंवा कमी पाहायला मिळते. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवून दिलाय बघू शकता. पाच वर्षाचा एकोणपन्नास टक्के आणि तीन वर्षाचा अठ्ठावीस टक्के. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह बघू शकता, पाच हजार तीनशे सोळा करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सातशे करोडच्या आसपास कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर इथं ब्रेकडाऊन झालं होतं, तर इथून शेअर इथं बघू शकता चौदाशे पन्नासला शेअर हा ट्रेड करत होता इथं. त्याच्यानंतर तीन हजाराच्या आसपास गेला, इथंही ब्रेकडाऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा सपोर्ट घेत कंपनी वर जाऊ लागली, इथं सपोर्ट घेत कंपनी वर जात होती, तर इथं ब्रेकडाऊन झालं. पस्तीसशेच्या आसपास शेअर ट्रेड करत आहे. हा जो सपोर्ट आहे तो तेहतीसशेचा आहे. जर तेहतीसशेला मिळत असेल तर अजून चांगली गोष्ट आहे, परंतु इथून जेव्हा तो वर फिरेल तेव्हा पैसे किती करतो इथं बघू शकता. मागेही एकदा तसेच त्याने पैसे इकडे खाली केलेले आहेत. तर शेअर सध्या ब्रेकडाऊनमध्ये आहे आणि आता गुंतवणुकीची संधी आहे असं मला वाटतंय. दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी यासाठी विचार केला पाहिजे. पुढची कंपनी त्याच्यामध्ये जर आपल्याला ती मोठी वाटत असेल, प्राईजनुसार जर साडेतीन हजार रुपये जास्त वाटत असेल तर पाचशे पंचवीसची जवळपास पावणे दोन टक्के आजही वाढलेली आहे हरिओम पाईप. ह्या कंपनीचा मार्केट कॅप फक्त सोळाशे करोडचा आहे, बघू शकता इथं. म्हणजे छोटी कंपनी आहे. सत्तावीसचा पी, आर ओ सी चौदा पॉईंट सहा, आर ओ ई तेरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, तीन पॉईंट पंच्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तावन्न पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग आहे. ही सुद्धा दोनशे डी एम एच्या खाली, हे दोनशे डी एम एच्या खाली इथं आपल्याला कंपनी मिळत आहे आणि इथंही ती मिळाली होती मागं. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक ही केली पाहिजे. बघू शकता सेल्स दोन हजार सतरापासूनचे हिचे सेल आहे सत्याऐंशी करोडचे बाराशे अडुसष्ट झालेत, दोन करोडचं प्रॉफिट साठ करोड झालं आहे, म्हणजे तीस पट प्रॉफिट वाढलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही छोटी कंपनी असल्यामुळे हिची चांगली दिसते, पण सुरुवातीला इथं चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ फक्त चार टक्क्याची, तिची मायनस होती, हिची चार टक्क्याची आहे. म्हणजे कोणत्याही कंपनीला सध्या चालू वर्षामध्ये आपल्याला इथं प्रॉफिट एकतर कमी आहे किंवा मायनसमध्ये गेलेला आहे. इथं बघू शकता गुंतवणूकदाराला चालू वर्षामध्ये मायनस अठरा टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता पाचशे एकोणीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर तीनशे छत्तीस करोडचं कर्ज आहे. इथं पाहिलं तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करते, पाचशे वीसवर ट्रेड करत आहे आणि पाचशेच्या आसपास हा सपोर्ट घेऊ शकते. हा रेजिस्टन्स आहे, ज्याला शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणाला घ्यायचा असेल तर सध्या खरेदी करून आठशेच्या पुढं नऊशेच्या आसपास कंपनी इथं गेल्यानंतर तेही विकू शकतात, परंतु दीर्घकाळ ठेवली तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर डीमार्टवर चर्चा करा म्हणून एक कमेंट होती, तर डीमार्ट आज बघूया. तीन हजार चारशे बावन्नवर डीमार्ट ट्रेड करत आहे. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे.
इथं बघितलं तर दोन हजार दोन लाख चोवीस हजार चारशे त्र्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे बरीच मोठी कंपनी आहे. पी जर पाहिला तर त्र्याऐंशीचा, आर ओ सी एकोणीस पॉईंट चार, आर ओ ई चौदा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ पंधरा आणि चौऱ्याहत्तर पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आहे. दोनशे डी एम एच्या खाली ही सुद्धा आपल्याला मिळते कंपनी. इथं बघू शकता दोनशे डी एम ए बरीच खाली त्याच्या आलेली आहे आणि अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. इथंही आली होती, इथंही आली आणि आता तिथंच आलेली आहे. तर ही गुंतवणुकीची संधी म्हणून जर पाहिलं तर आपल्याला पैसा बनू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्तसुद्धा पाहायला मिळते. सेल्स बघा, तीन हजार तीनशे एक्केचाळीस करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार तेराला, चोपन्न हजार आठशे तेरा करोडपर्यंत आलेत आणि चौऱ्याण्णव करोडचं प्रॉफिट हे सव्वीसशे सत्त्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट पाहिली तर इथं बघू शकता डबल डिजिट आहे आणि प्रॉफिट बघू शकता तीन वर्षाचं बत्तीस, पाच वर्षाचं तेवीस आणि दहा दहा वर्षाचं बत्तीस. पण चालू वर्षामध्ये प्रॉफिट वरच्यापेक्षा कमीच झालेलं आहे. आणि इथं गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर पाच वर्षात बारा टक्क्याचा, तीन वर्षात मायनस नऊ आणि चालू वर्षात मायनस चौदा, म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता एकोण एकोणीस हजार चारशे सत्त्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज फक्त सातशे तेरा करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, चार्ट बघितला तर हा सपोर्ट, हा सपोर्ट, सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. काल ब्रेकडाऊन झालं होतं, परंतु आज इथं कंपनी पुन्हा स थोडंसं वर आलेली आहे. चौतीसशे पन्नासचा सपोर्ट कंपनीनं घ्यायला पाहिजे. इथून जर खाली आली कंपनी तर तेहतीसशेचा सपोर्ट घेऊ शकते, त्याच्यानंतर खाली आली तर बत्तीसशेचा सपोर्ट घेऊ शकते. हे दोन सपोर्ट इथल्या इथं तुम्ही हे ध्यानात ठेवू शकता. त्याच्यानंतर दुसरी एक कंपनी छोटी पाहिजे असेल तर बिकाजी फूड्स ही कंपनी चांगली आहे, ग्रोथ हिची चांगली आहे सातशे एक्क्याऐंशीवर. ती मोठी आहे प्राईजनुसार, ही प्राईजनुसार ही पण छोटी आहे आणि इंडियाची largest fast moving consumer goods म्हणजे एफ एम सी जीमधली ही चांगला ब्रँड आहे या कंपनीकडं. एकोणीस हजार पाचशे एकोणऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पासष्टचा पी, आर ओ सी एकोणतीस पॉईंट सहा, आर ओ ई चोवीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू एकची, सहासष्ट पॉईंट चारची प्रॉफिट ग्रोथ आणि पंच्याहत्तर टक्क्याची पूर्ण प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ही जर पाहिलं तर आपण दोनशे डी एम एला टच करून कंपनी थोडीशी वर गेलेली आहे. इथे दोनशे डी एम एच्या जवळ आली होती, खाली थोडीशी आली, पुन्हा वर निघून गेलेली आहे. तर आता गुंतवणुकीची संधी आहे असं मलाही वाटत आहे. दोनशे डी एम ए बघू शकता, त्याच्याजवळच कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. सेल्स जर पाहिले तर आपण दोन हजार सहापासूनचे सेल्स एकसष्ट करोडचे आहेत, ते दोन हजार चारशे चौऱ्याण्णव करोडपर्यंत आलेत. एक करोडचं प्रॉफिट हे दोनशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ हिची आपल्याला चांगली पाहायला मिळते. इथं गुंतवणूकदाराला चालू वर्षामध्ये एक्केचाळीस टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिलेला आहे, कारण कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे. रिझर्व्ह बघू शकता तेराशे बारा करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे ऐंशी करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघू शकता, जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी अपट्रेंडमध्ये आहे.
आणि इथं लिस्ट झाली बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर कंपनी ह्या रेंजमध्ये वर जात होती, त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट झालं, आता रेंज वर गेलेली आहे आणि वरच्या सपोर्टजवळ कंपनी इथं आपल्याला भेटत असलेली इथं बघू शकता, वरच्या सपोर्टजवळ कंपनी भेटत आहे. सातशे एक्क्याऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.